गिरीश, वेदांत, अ, मी खरं तर पत्रकार परिषद आयोजित मी खरं तर पत्रकार परिषद आयोजित केली म्हणून तुम्ही आलात, बरं झालं, योग आहे, चांगला आहे माझा. अ, दोन विषय मी काल अ, माननीय आयुक्तांना पत्र दिलं. खास करून अ, कालच्या वर्तमानपत्रांमध्ये सगळ्या बातम्या आल्या की मुंबईच्या एल्फिन्स्टन पुलाचं तोडण्याचं काम सुरू होणार आहे. गेली चार पाच वर्षापेक्षा अधिक काळ हा एंड टू एंड, ज्याला त्याच्यावर शब्द आहे महापालिकेत, एंड टू एंड पूल, म्हणजे ह्या टोकापासून त्या टोकावरून बांधायचा पूल. तो पूल बांधण्यासाठी मी सातत्यानं आग्रही मागणी करतोय, कारण प्रभादेवी स्टेशनवरून पश्चिमेकडे जाणाऱ्याला प्रभादेवी स्टेशनच्या दक्षिण भागातून एक पूल आहे की लोक तिकडनं इंडिया बुलवर जे ऑफिसेस आहेत त्या दिशेने जातात. आत्ता असं झालं की या सगळ्या दरम्यान पूर्वेकडे येणारी जी मंडळी आपल्या, तर पूर्वेला काय आहे, तर पूर्वेला एम डी कॉलेज आहे, पूर्वेला वे- आपण के एम हॉस्पिटल आहे, वाडिया हॉस्पिटल आहे, ग्लोबल हॉस्पिटल आहे, शाळा आहेत. आणि आज अशी गंमत होणार आहे की एल्फिन्स्टनचा पूल तोडला की फक्त कर्री रोडचा पूल आणि मग टिळक ब्रिज दादर यामधूनच पूर्व पश्चिम प्रवेश प्रवा प्र, प्रवास करता येईल. दरम्यान टिळक ब्रिजचा पण विचार सुरू आहे, तिकडं सायनचा पूल तोडलाय आणि कर्री रोडच्या पुलाच्या इकडे पण बांधकाम होण्याची गरज आहे. आत्ता हे सगळं पाहिल्यानंतर या सरकारचा आणि महापालिकेचा जो काही कारभार सुरू आहे तो भयानक आहे. अलीकडेच एक दोन महिन्यापूर्वी मी माननीय मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना एक पत्र दिलं, बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये या दोन पुलांबद्दलचा खास उल्लेख केला होता. त्यातला उल्लेख होता शिवडीच्या आचार्य दोन्ने मार्गाला जे आमच्या बसेस टर्मिनस आहे बी एस टीचं, तिथे संपूर्ण पुढं प्रवास करता येत नाही, कारण पुढं पश्चिमेला खाली आहेत, म्हणजे जो आचार्य दोन्ने मार्ग आहे तो उंचावर आहे, टेकडीवर आहे आणि किडवाई मार्ग खाली आहे. स्टेशनकडे जायला एक पूल आहे, पण तिकडे पूर्वीच्या ज्या बाजूला जी लोक राहतात त्यांना प- इकडे यायचं असेल तर रेल्वेचे रूळ ओलांडून यावं लागतं किंवा तो गेट केव्हा उघडा होईल तिथून यावं लागतं. मग बऱ्याचदा लोक अनधिकृत ते सगळे प- तोडून बिडून येत असतात. हे कायमस्वरूपी दोन्ही पुलांच्या संदर्भात त्या तत्कालीन अतिरिक्त आय- आयुक्त होते बेलारसू वेलारासू, त्यांनी खूप अ, सहकार्य केलं आणि हे कामाचं काम मंजूर झालं म्हणून सांगितलं. यामध्ये पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे या त्यांचे पण महाव्यवस्थापक याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. आता तुम्ही अचानक पूल तोडला म्हणून सांगितल्यानंतर पलीकडे यायचं कसं हे पण सांगा ना. हा तर पाचारी पूल आहे, आणि या पुलाला फार काही म्हणे रे महापालिकेला फार कष्ट फार विलंब होईल अशातलाही भाग नाही आहे. तुम्ही सबंध तो पूल न बांधता ताबडतोब हा पूल तोडण्याचा निर्णय घेत असाल तर मी काल आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की हा पूल ताबडतोडून न तोडता ताबडतोब आपण जो पादचारी पूल आहे तो पूर्ण करा आणि मग तुम्ही थोडा निदान लोकांना आवागमन करायला पश्चिम ते पूर्व असा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परळचा त्याला जोडून वर्कशॉप आहे आणि त्याला जोडून तो पूल बांधून पुढे पलीकडे प्रभादेवी स्टेशनच्या पलीकडे तो जाईल. हे पहिलं. दुसरी मागणी आहे, एक आशा नगर म्हणून आपल्या प्रियदर्शनी पार्क तुम्ही ओळखता सगळेजण, त्या प्रियदर्शनी पार्कच्या शेजारी आपल्याला एक आशा नगर नावाची झोपडपट्टी दिसते समोर, आणि एक थोडासा एक उंचवट्याचा पूल आहे तिथं, त्या पुलालगत ही झोपडपट्टी आहे. तिला चाळीस एक वर्ष होऊन गेली असतील, मी नोकरीच करत असताना पण नव्हती ती त्यावेळेला, जास्तच झाली असतील. त्या झोपडपट्टीमध्ये सगळे मराठी माणसं राहतात. तिथल्या काही जी काही व्यवस्था होती ती पण मी माझ्या खासदार निधीतून केली होती. आता गंमत अशी झाली की कोणी ठरवलं माहीत नाही, आता महापालिकेत नगरसेवक नाहीत, कोण निर्णय घेतो काय घेतो माहिती नाही. त्या पुलाचं रुंदीकरण करायचंय आणि म्हणून ही झोपडपट्टीची वसाहत हलवण्याचा प्रयत्न सुरू झाला. आणि ती हलवताना सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की त्या झोपड्या हे कोणाला कळतं, व्यापारी लोकांना पहिलं कळतं, त्या गरिबांच्या झोपड्या विकल्या गेल्या धमकी प्रलोभन, आणि झोपड्या खरेदी कोणी केल्या तर कनिष सुनील मेहता, यश शैलेश बोरा, किंजाल रोनक संघवी, शानू सुरेश बापना, शेजल सुरेश बापना. आणि या झोपड्या खरेदी केल्यानंतर ताबडतोब नावावर झाल्या. आणि पुनर्विकासामध्ये प्रकल्प प्रकल्पग्रस्त बाधितांना जेव्हा ते अनेक्षर हे ते जे काय बनवायचंय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांची काय तत्परता. आम्ही गोरगरीब झोपड्यांसाठी त्यांच्या पुनर्विकासाचा प्रकल्प येतो किंवा काही वेळेला पूर्णपणे निष्कासित करेल तेव्हा त्यांचं पुनर्वसन मुंबईत करा, ती मराठी माणसं आहेत, मूळ माणसं आहेत, त्यांना करा असा आग्रह धरतो. तेव्हा म्हाडा सांगते जागा नाही, महापालिका सांगते जागा नाही, यांना ताडदेवला जागा. आणि उर्वरित मराठी माणसं तिथे आहेत त्यांना मालाडला जा म्हणून सांगतात. मालाडला तुम्हाला देतो, बोरिवलीला देतो, हे कोण लाडके? हा भ्रष्टाचार आहे बरं. मी माननीय आयुक्ताला सांगतो याचा तपास नीट करा. कोण हे अधिकारी, कशी तत्परता दाखवतात, कशी यांच्या नावावर घरं होतात, आयुष्यभरात या झोपड्यात राहिले का हे लोक? शहा, बापना, संघवी झोपड्यात राहतो महाराष्ट्रात.
हा हा महापालिकेचा कारभार चालू आहे, लक्षात घ्या. जे त्यांना बिचाऱ्यांना आयुक्तांनाही माहिती नसेल कोणी खाली काय करतंय ते. म्हणून आयुक्तांना मी विनंती करतो, मी पत्रही दिले, ते पोचेल, याच्यामध्ये ताबडतोब तपास करावा. आणि तेथूनची जी उर्वरित मराठी माणसं आहेत, ॲग्रीमेंट करून खोल्या विकून ए किती फटाफट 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 सगळा कारभार आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ऑक्युपेंट झाले कधी, धडाधड. म्हणजे हे कोणाला आम्हाला लोकप्रतिनिधित्व म्हणजे त्याचे जरा सुद्धा वास पण येत नाही की बाबा असं काही करणार आहेत म्हणून. आणि गेली तीन वर्ष चार वर्ष मुंबई महापालिकेत कोणी जनप्रतिनिधी नाही. एका मंत्र्याने तर तत्कालीन आपलं था कार्यालय तिथे थाटून टाकलं होतं. मुंबईच्या महापालिकेच्या इतिहासात कुठलाही पालकमंत्र्याचं कार्यालय तिथे नव्हतं, तो पालकमंत्री तिथे जाऊन बसतो आणि या मराठी माणसांना उद्ध्वस्त करण्याचं काम करतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टींसाठी मी खास बोलवलं. तिसरा महत्वाचा, मुंबईची जीवनवाहिनी बेस्ट, त्या बेस्टचा जो कारभार सुरू आहे तो भयानक आहे. आणि मी विनंती करेन सुहास सामंतांना की तुम्ही तुम्ही याबद्दल मांडा आणि मग मी त्याच्यावर एक दोन भाष्य करेन. काय
प्रेस नोट आपल्या सर्वांकडे
पाणी पाणी.
आपल्या सर्वांकडे प्रेस नोट दिली आहे मी. पहिला आजचा खासदार साहेबांकडे येण्याचा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्मार्ट मीटर जे अदानींना देण्यात आले होते काम कुठच्या याने देण्यात आलं आहे याचा उद्देश आता साफ साफ होतो आहे. आणि त्यावेळी माजी आमदार दगडू सकपाळ आणि मी याच्या विरुद्ध आवाज उठवला आणि दक्षिण मुंबई आणि ह्या एरियामध्ये जवळजवळ तीन लाख मीटर लागले असताना सुद्धा बाकीचे कामं बंद करायला लावली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्वांची परवानगी घेऊन, मीटर युजरची परवानगी घेऊन आम्ही ते करू, न त्याने जर ऑब्जेक्शन घेतलं तर करणार नाही. नंतर इलेक्ट्रॉनिक मीटरच बसू, स्मार्ट मीटर बसवणार नाही, अशा तऱ्हेचं पत्र, प्रशासनाचं पत्रसुद्धा माझ्याकडे आहे जे दगडू सकपाळांना आणि आमच्या एका शाखा प्रमुखांना त्यांनी पाठवलेलं आहे. त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे म्हणतात की अशा तऱ्हेचे मीटर लावले जाणार नाहीत. पण दुर्दैवाने आता आता जे जी एम आले आहेत आमच्याकडे मागचे पाच तीन चार जी एम हे आले आणि गेले याच्यातलंच झालेलं आहे. बी एस सीमध्ये कोणी I S अधिकारी यायला तयार नाही. आता जे आलेले आहेत ते एम एम आर डीचं काम तिथे करतायत आणि बी एस टीचा सगळा स्टाफ तिथे वापरला जातो आहे. एम एम आर डीची सगळे कॉन्ट्रॅक्टर आणि सगळी लोकं आज गर्दी करून त्या का कार्यालयात आहे. ते बसल्यापासून ते बी एस टीच्या जनरल मॅनेजरचं ऑफिस आहे असं कोणीही म्हणणार नाही, चुकू नये, अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आत्ता त्यांनी बी एस टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की हे मीटर लवकरात लवकर लावले गेले पाहिजेत. आणि याच्यासाठी आज मुद्दाम म्हणून मी खासदार साहेबांना विनंती केली की याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल, उद्धवजींना सांगावं लागेल, आयुक्तांना सांगावं लागेल की ही दादागिरी आणि ही जबरदस्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईतली जनता, सर्वसामान्य जनता मानणार नाही. आपल्याला ठाऊक आहे की मध्य प्रदेशमध्ये हे मीटर तोडण्यात आले, फोडण्यात आले. अशा तऱ्हेचा लोकांचा क्षोभ निर्माण व्हायच्या अगोदर ही ऑर्डर त्यांनी मागे घेतली पाहिजे. विधान परि विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जबरदस्तीने हे लावले जाणार नाहीत, परंतु आता अशी परिस्थिती की सहा महिन्यात ते पूर्ण झाले पाहिजे, अशा तऱ्हेचं कॉन्ट्रॅक्टच जवळजवळ जनरल मॅनेजरने घेऊन ते तिथे बसलेले आहेत. जनरल मॅनेजर हे बेस्टसाठी आलेत की general manager M M R डीचं काम करण्यासाठी आलेत, हा मोठा तिथे मोठा प्रसंग निर्माण झाला आहे. आणि त्याच्याविरुद्ध जबरदस्त मोठं लोकांना या मुंबईतल्या सर्व मीटर युजर्सना, हां ग्राहकांना हाताशी धरून एक आंदोलन उभं आम्ही करणारच कोणत्याही परिस्थितीमध्ये.
ग्राहकांना
आणि त्यांचं नेतृत्व विशेषतः दक्षिण मुंबईला हा सगळ्यात मोठा त्रास असल्यामुळे खासदारांनी करावं असे मी त्यांना आज विनंती करतो. या या दुसरं आहे की बेस्टची कुर्ल्याचा अपघात झाल्यानंतर
परत झाला काल परवा
परत ते अपघात दररोजच होतात आणि विशेषतः त्यांच्याकडनंच होतात, वेटलीच्याच लोकांकडनं होत आहेत. एकही अपघात हा बेस्टच्या कर्मचाऱ्याकडनं घडलेला नाही.
कंत्राटी
तुम्हाला तुम्हाला मी आज एक हे देतोय, प्रत्येक डेपोला आता एक मी देवनार डेपोचं एक उदाहरण देतो. देवनार डेपोला पासष्ट जा गाड्या ह्या आमच्या राहिल्या आहेत फक्त, आणि एकशे पंचेचाळीस गाड्या या वेटलीच्या लोकांच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यातल्या वीस गाड्या या टर्नआउट होत नाहीत, वीस पंचवीस गाड्या दररोज, कारण त्यांच्याकडे स्टाफ नाही, ड्रायव्हर नाही, आणि मग आमचे ड्रायव्हर तिथे पाठवले जात आहेत. मी आज आता हा मोठा आरोप करतोय की दुर्दैवाने आता आमचे अधिकारीसुद्धा बैस खायला लागलेले आहे. वास्तविक हे असं ॲग्रीमेंटमध्ये कुठेही नाही की आम्ही त्यांना ड्रायव्हर दिला पाहिजे. ॲग्रीमेंट काय म्हणतंय की त्यांची बस, त्यांचं staff, maintenance staff, driving staff आणि त्यांचं स्टाफ याच्या सकट असलेली बस. आता याच्यात बघा, टर्नआउट जर दंड झाला तर तो पाच हजार रुपयाचा होतो. मधल्या काळामध्ये जर तो हे झाला टर्नआउट मरजा, त्याला रिलीफ म्हणतात, तो तीन हजार पाचशेचा होतो. आणि लेट झाली बस तर ती शंभर रुपये म्हणून जवळजवळ आठ हजार सहाशे हे आहे. आता मी तुम्हाला देवनार ते बोरिवली जाणाऱ्या सी ट्वेंटी बसचं एक उदाहरण देतोय, एकाच बसचं उदाहरण देतोय. याच्यात पहिल्या फेरीमध्ये त्र्याहत्तर किलोमीटर ती चालली, त्र्याऐंशी रुपयेप्रमाणे पर किलोमीटरप्रमाणे ती तिला आपण सहा हजार पैसे दिले. दंड आमचाच तिथे ड्रायव्हर पाठवल्यामुळे दंड त्यांचा माफ झाला आणि त्याच्यामुळे तो दंड माफ केल्यानंतर दुसऱ्या फेरीला परत सहा हजाराचंच इन्कम आलं. मग सतरा हजार त्र्याऐंशी हे टोटल देणं त्या म्हणजे त्र्याहत्तर त्र्याहत्तर किलोमीटर ती गाडी चालली, त्यामुळे बेसला त्यांना सतरा हजार ऐंशी टोटल देणं लागतं. आता त्याचं त्या फेरीचं मिळालेलं उत्पन्न सांगतो तुम्हाला. पहिल्या फेरीमध्ये दोन हजार नऊशे पस्तीस मिळाले, दुसऱ्या फेरीमध्ये एक हजार आठशे नव्वद मिळाले आणि आमचा जो चालक दिला होता त्याला ते मानधन देतात ते अकराशे रुपये धरून पाच हजार नऊशे पंचवीस रुपये टोटल आपल्याकडे आलं बेसकडे. आणि आम्हाला द्यायचे किती आहेत एका दिवशी एका गाडीला? सतरा हजार त्र्याऐंशी, म्हणजे अकरा हजार एकशे अठ्ठावन्न रुपये दररोजचं एका गाडीच्या पाठीमागे. असं एका म्हणजे त्या दिवशीचं मी हे काढलं, एक लाख पंचवीस हजार रुपये आपण पेड केले वेटलीजच्या गाडीला.
नुकसान,
आम्हा आमच्याकडे काय हे आलं उत्पन्न आलं ते तुम्हाला मी दाखवलं. इथे उत्पन्न काही नाही, आम्ही आपण त्यांना पेड करतोय. अशा एका डेपोची एक लाख पंचवीस हजार रुपये आपण देणं देतोय अशा गाड्यांना. अशा अठ्ठावीस डेपोमध्ये किती दिले जातील दररोज याचा विचार केल्यानंतर बेस ही अधिक राजकीयदृष्ट्या निकालात काढली गेलेलीच आहे, परंतु आतले अधिकारी सुद्धा आता चान्स मिळत आहेत. म्हणतात ना मड्यावरचं हां ते ते लोणी खाणारे हे झालेले आहे आणि त्याच्याविरुद्ध कोणत्याही परिस्थितीमध्ये याचा आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणून आयुक्तांकडे आम्ही खासदार साहेबांना विनंती केली आहे की ते आल्यानंतर एक आयुक्तांकडे भेट जाऊन घेऊन बेसच्या तीन हजार तीनशे सदतीस म्हणजे चार हजार बसेस परत याव्यात, कारण आमच्याकडे आता फक्त अडीचशे बसेस राहिले आहेत. पुढच्या वर्षी एकही बस राहणार नाही. आणि जर आज मागणी केली नाही आपण बस बेसची, कारण आज जर मागणी केली पंधराशे बसेस तर त्या पूर्ण यायला दीड पावणे दोन वर्ष लागतात, हळूहळू त्या बसेस येतात. आणि ती मागणी आम्ही धरून राहिलेलो आहे. हे वेटलीचा हे प्रकार आमच्या लक्षात आपल्या दररोज एक एक ॲक्सिडेंट होतोय, कोण लहान मुलीला मारतोय, कोण आणि कोणाला मारतोय, कारण त्यांचे जे जे ड्रायव्हर म्हणून त्यांचे बसतायत ते ट्रेन नाहीत,
तोच खरा प्रॉब्लेम आहे खरा.
ट्रेन ट्रेनिंग नाही. आणि त्यांना ट्रेनिंग द्यायला आम्ही सांगितलं आमच्या या ट्रेनिंग सेंटरला तीनशे रुपयाप्रमाणे त्यांनी माणसं पाठवावीत, आपण ट्रेन करणार त्यांना. ते माणसंच पाठवत नाहीत, कारण त्यांच्याकडे माणसं येतच नाही. एवढ्या छोट्या पगारामध्ये यांना ड्रायव्हर मिळण्याचे झालेले आहे. आणि याच्यानंतर आम्ही गाड्या वाढवू वेटलीजच्या आणि मग जनतेला हे आणू, हे ह्यांचं स्वप्न असेल, कारण वेटलीजवाले आता आपल्या गाड्या वाढवायला तयार नाहीत. एक एक वेटलीजवाला रिटायर व्हायच्या मार्गावर आहे.
चलो,
एक प्रश्न आहे की भगवती रुग्णालय खाजगीकरण होत आहे, तर त्याकरता सर्व पक्षीय नेते एकवट भगवती रुग्णालय खाजगीकरण होतं तर त्यासाठी सर्व पक्षीय नेते एकवटतात आहेत.
हो,
तुमच्या पक्षाचे देखील नेते मंडळी आयुक्ताला आयुक्तांना भेटायला जातात, परंतु बेस्टचं खाजगीकरण होतंय ना, मग पक्ष अजूनही एकवट एक.
मला वाटतं काल आमची मला वाटतं मी उभा आहे तो काय खासदार म्हणून निव्वळ नाही, हा शिवसेना पक्षाचा खासदार आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खासदार आहे. आणि हे असला जो खरं तर काही गोष्टी आहेत ना, परिवहन, दूरसंचार, आरोग्य, शिक्षण, ही जी काही खाती आहेत या खात्यामध्ये ती पूर्णपणे सरकारीच असायला हवी, ती सरकारचीच जबाबदारी असली पाहिजे. आत्ता यांनी जे सांगितलं इतकं विदारक चित्र आहे, ते ऐकून मुं-, कुठला जर सहृदयी मुंबईकर असेल तर त्याला वेदना होते. कारण उभ्या देशामध्ये प्रवासी वाहतूक करणारी, शहरी प्रवासी वाहतूक करणारी कोणती उत्तम संस्था म्हणून गणली जात असेल तर ती बेस्ट म्हणून गणली जाते. ती दिसायलाही बेस्ट, स्वच्छ, वेळेवर येणारी गाडी आणि उत्तम.
आताही मिळाली दोन प्राईज.
वीस वीस वर्षात कधी एखादा एखादा ॲक्सिडेंट मला फार पूर्वीच आठवतंय, प्रभादेवीला डबल डेकर पडलेली, पण अशी कधी अपघात नाही ऐकली मी बेस्टची कधी. अलीकडच्या काळामध्ये हे सगळे कंत्राटी पद्धतीनं काम सुरू झाल्यामुळे तुम्ही ज्या प्रवाशांची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे, त्याची चिंताच नाही, चिंता धंद्याची आहे, कोणाला टेंडर द्यायची ह्याची आहे. इतक्या कमी वेतनामध्ये, म्हणजे मी एक उदाहरण देईल, परदेशामधलं आहे, त्या लंडनमध्ये वर असे जरी खाजगी तर ते त्यांचं वाक्य काय आहे, तो ड्रायव्हरला आपण कमी लेखतो, तो म्हणतो तुम्ही पायलटला मोठं म्हणता, मी पण साठ प्रवाशांची काळजी घेतो बरं, असं मला ड्रायव्हरनं उत्तर दिलं तिथल्या. माझ्याकडे पण मी म्हणून मी गाडी कशी चालवावी हे तुम्ही नका सांगू मला, असं त्यांचं उत्तर होतं. आम्हाला काळजी आहे, साठ प्रवासी आतमध्ये बसले त्याची. ही जी काळजी त्या ड्रायव्हरला वाटते, तसं काळजीचा माणूस ड्रायव्हरच नाही ना, ती माझ्या बेसच्या ओरिजिनल ड्रायव्हरला वाटते मूळ, आणि तो जबाबदारी घेऊन चालवता. आज बेसच्या वसाहतीत गेलो तरी दुःख होतं, बेसच्या वसाहती किती सुंदर होत्या. बेस्ट कल्चरल डिपार्टमेंट त्याच्यामध्ये पण खूप पुढं असायची. म्हणजे नाट्य परिषदेच्या नाट्य महाराष्ट्र राज्य नाट्य नाट्य स्पर्धेला बेस्टचं उत्तम कलावंत बेस्टपणे होते. मग बेस्टने स्वतःहून दुर्लक्ष करणं शासनानं हे बरोबर नाही. मला एक चांगली गोष्ट आठवते, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी असं म्हणाले, ते केंद्र सरकारनं रेल्वेचं वेगळं बजेट रद्द केलं, ते केंद्रामध्ये रेल्वेचं बजेट वेगळं असायचं, तो अर्थसंकल्प रद्द आहे आणि मूळ अर्थसंकल्पात रेल्वेला घेतलं. इथंही त्यांनी तीच आग्रही मागणी केली होती की बेस्टचा सगळा जो व्यवहार आहे किंवा त्याचा जो धंदा आहे तो संपूर्णपणे त्याची जबाबदारी मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात आली पाहिजे आणि ती जर आली तर बेस्ट आर्थिकदृष्ट्या पहिल्यांदा सक्षम होईल. आणि ही जी काही कर्मचारी वर्ग त्यांना करायचा आहे, आता यांनी जे सांगितलं ट्रेनिंग द्यायला पण माणसं येत नाहीत, इतक्या अल्प वेतनामध्ये लोक मिळत नाहीत ही, आणि मग त्यांना सर्व्हिस देता येत नाही. जेव्हा सेवा देता येत नाही तेव्हा बी एस टीचा कर्मचारी उचलतात ते, पण त्यांचं काय माहिती आहे तेही करता येत नाही, ड्रायव्हर आमचाच जाणार आणि दंड आम्हीच देणार, हा काय उलटा व्यापार मला कळत नाही आहे. आणि म्हणून तो सतरा हजार खर्च, अकरा हजार जो काही पाय त्याचा अकरा हजार नुकसान होतंय, हे चित्र बी एस टीला रोज जाणीवपूर्वक खड्ड्यात घालण्याचं काम आहे. आणि म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करेन, तुम्ही आणि तुम्हीच याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि मुंबईची बेस्ट वाचवली पाहिजे. मुंबईची बेस्ट म्हणजे मुंबईची शान आहे, ती तशीच ती शान राखावी अशी माझी विनंती आहे.
एस टी कामगारांचा पण छप्पन्न टक्के पगार होणार आहे.
हां,
एस टी कामगारांचा फक्त छप्पन्न टक्के पगार जो आहे तो.
मला सांगा, हा एस टी कामगार आठवतं का ते खोत आणि दुसरे कोणते बडाळकर नाचायला गेले होते ना, भजन करा, एक मेव तो तर दिवटा येतो एक कोण जो आहे ना तो दिवटा, त्या दिवट्याने तर एस टीचं तिकडे पण बँकेचं पण वाटोळ केलंय.
पडा पडाळकर सदावर्ते.
हे सगळे दिवटे नाचत होते तेव्हा एकच काम होतं फक्त त्यांना, आदरणीय उद्धवजींना त्रास देणं. ज्या उद्धवजींनी अतिशय मनापासून, खास करून रावते साहेबांचा उल्लेख करेन, अनिल परबांचा उल्लेख करेन, आमचं सरकारचं अनिल परब भांडून दहा दहा हजार कोटी रुपये आणून एम एस टी एस टीला देत होते. आज ती एस टी डबघ्याला आणली तुम्ही जाण, ती एस टीची बँक पण डबघ्याला आणली. विलिनीकरण विलिनीकरण सांगून उभ्या महाराष्ट्रातील एस टीच्या कर्मचाऱ्यांना ज्यांनी चुकीच्या दिशेने नेलं त्या एस टीच्या कर्मचाऱ्यांनी पण ऐकून घेतलं पाहिजे बरं का. कुणाच्या नादी लागला होता हे तरी बघा. उभ्या महाराष्ट्रात संप केला आणि तो संपामधला आणखीन एक वैशिष्ट्य सांगतो, भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते डेपो डेपोला उतरत होते संपासाठी आणि ते त्यांना बडबड देत होते. आज ते त्यातले काही आमदारी झाले असतील. आता करून दाखवा एस टीचं विलिनीकरण. म्हणजे आदरणीय उद्धवजींना त्रास देणं, त्या सरकारला बदनाम करणं, एवढंच काम त्यांनी केलं. आज एस टीला गरज आहे, कारण त्या टोल नाक्याचा विषय होता, एस टीच्या भाडेवाढीचा विषय होता, एस टीच्या प्रवासी वाहतुकीचा लोड फॅक्टरचा विषय आहेत ना, आणि गरज आहे ती पण तशीच आहे. जशी बेस्ट मुंबईच्या शहराची आहे तशी एस टी ही महाराष्ट्राची रक्तवाहिनी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ती सुद्धा जगली पाहिजे. ती जगवण्यासाठी पुन्हा महाराष्ट्र सरकारलाच पुढाकार घ्यावा लागेल. लाडक्या बहिणी त्या प्रवास करताना तुम्ही ज्यांना सगळ्यांना मोफत प्रवास सुरू केलेला आहे आता तुम्ही त्यांचं रिइम्बर्समेंट करा, त्यांचा परतावा एस टी महामंडळाला पहिला द्या, म्हणजे तिजोरी चार आणे त्यांच्या येतील.
योजना सर एस टी महामंडळाने नाही आणली, योजना सरकार आणतं आणि भुर्दंड एस टी महामंडळाने सहन करायचा का? हे लक्षात घेतलं पाहिजे आपण.
वॉटर टँकर मालकांनी संप पुकारलाय मुंबईमध्ये. High rise water tanker water tanker
हा,
Water tanker, पाणी टंचाई खूप
मालकांनी संप पुकारलाय.
आंदोलन आहे, मग त्यांचंही तेच आहे.
मोठी आहे.
पण मुंबईला कशा चारी बाजूने वेठीस धरलं जाते ते बघा. मुंबई शहरातील लोकांना आहे विकास, सबका साथ सबका विकास. त्या विकासामध्ये टॉयलेटला पाणी कुठून येईल एवढंच सांगा पहिलं, मग कळेल आपल्याला. विकासामध्ये आपण आता नवीन ज्या संकल्पना आहेत, विदेशी आहेत ना सगळी टॉयलेट आता, त्याला पाणी लागतं खूप. प्यायच्या पाण्याला मोहताज होईल तेव्हा ते कळेल आपण काय, आपण कुठे चाललोय ते. विकासाच्या नावाची स्वप्न. मुंबईला भुर्द म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख क्षणोक्षणी आठवत राहतात. त्यांनी सांगितलं होतं मुंबईमध्ये प्रवेश करायचा असेल सुद्धा तरी पासपोर्ट सारखं एक व्हिसा काढला पाहिजे. नाही, या मुंबईचा लोड किती सहन करू शकते शहर, किती घनता असू शकते, किती लोकसंख्येला हे शहर सर्व सेवा सुविधा देऊ शकेल, त्याच्यापेक्षा जर वाढलं तर कुठलं अडचण सगळं. हा भयानक प्रश्न आहे. आणि टँकरवाल्यांचं सुद्धा जे आहे ते त्यासाठीच आहे, पाण्याचा उपसा करू नये म्हणून सांगितलं त्यांनी.
हो, त्यांना एनओसी मिळत नाही.
त्यांनी काय केलं, त्यांचं आंदोलन का झालं तर विहिरीतलं पाणी उपसा नये म्हणून सांगितलं.
सी जी डब्ल्यू एच्या गाईडलाईन्स आल्यात.
आता पुन्हा पुन्हा हे आलं ना, राज्य सरकारची जबाबदारी आहे, मिटवलं पाहिजे त्यांनी ताबडतोब.
सर, फुले सिनेमावरती सेन्सॉर, फुले सिनेमा, ज्योतिराव फुलेंचा
हा,
फुले फुले
सिनेमा येतोय, त्याच्यावरती सेन्सॉर बोर्डाने काय कात्री लावायला सांगितले, काही सीन्स आहेत त्यांनी कमी करायला सांगितले त्या चित्रपटाला.
कोणाला
त्यामध्ये काही चित्रपट निर्मात्यांना
फुले फुले चित्रपटात
कोणी सांगितलं?
सेन्सॉर बोर्डाने.
ते सेन्सर बोर्डाची आहे ना गुडघ्यात आहे, ज्यांना ना इतिहास माहिती, भूगोल नाही माहिती, ना देशाची क्रांती माहिती, देशाचं आंदोलन माहिती नाही, देशातली नेतृत्व माहिती नाही.
आक्षेप घेतलेला आहे.
महाराष्ट्रातल्या चित्रपटसृष्टीमध्ये हिंदी असली तरी ज्याला महाराष्ट्र आणि देश कळतो ना त्याला बसवा तिकडं. हे सगळे चमचे आणून बसवता बोर्डावर तुम्ही, ज्याला कशाचा गंध नाही ना चित्रपटसृष्टीचा पण गंध नसेल, त्याला विचारा ना कुठल्या संगीतकाराचं नाव, ऐसा था क्या, कोण था असं विचारतील ते. तर जाऊ दे.
तहव्वूर राणाला
तहव्वूर राणा सर, तहव्वूर राणा.
सव्वीस अकराचा
हा आला
सव्वीस अकरा.
काय महत्वाचं आहे
सव्वीस सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारतात आणलंय. एन I कडे ती कस्टडी मागितली जाते, न्यायालयात हजर होतोय.
आता? बघा, ही कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याला आणायला इतका विलंब का लागला? विलंब लागलाय की नाही सांगा. पुन्हा सांगतो तुम्हाला, राणाला आणण्यामध्ये सुद्धा राणाकडे अधिक लक्ष दे, कायदेशीर कारवाई होईल, त्याला फाशी द्या, काय द्यायचं द्या. त्या नादात आमच्या मूळ प्रश्नांकडे भटकवण्याचं काम मीडियाच्या माध्यमात त्या माध्यमातून करू नका. आणला राणाला आनंद आहे, चला कारवाई करा आता.
पण फाशी व्हायला पाहिजे.
फाशी व्हायला पाहिजे जे
फाशी व्हायला पाहिजे. सव्वीस अकरा काय छोटं आहे का? विसरता का? काय भयानक प्रकरण आहे ती. अशा लोकांच्या बद्दल विचाराची गरज नाही आहे.
राज्यातील वेळ नाही नाही वेळ वेळ वाया घालवू नये असं विक्टीम जे वेळ वाया घालू नये जेवढा
मला असं वाटतं की जी जी काही वेगवान करणारी जी काही न्यायव्यवस्था आहे त्यातनं ते केलं पाहिजे.
राज्यातील रुग्णालयातील भोंगळ कारभार समोर येतोय.
हा
तुमचं राज्यातील रुग्णालय आहे त्यातील कारभार भोंगळ कारभार आहे तो समोर येतोय.
सावंत
हा
आता माढ्यामधील एक प्रकरण समोर येते. प्रसूती झालेल्या महिलेला स्वतःची सफाई आहे, स्वच्छता आहे ती करावी लागत आहे. कर्मचारी असतात त्या ठिकाणी, मात्र कोणत्याही कर्मचाऱ्याने त्या ठिकाणी रुग्णालयातील, शासकीय रुग्णालयातील त्या ठिकाणी कोणतीही मदत केली नाही. त्या महिलेला प्रसूती झाल्यानंतर आठ दिवस ती स्वतःच स्वच्छता करत होती.
त्याच्यापेक्षा भयानक उदाहरण झालं ना पुण्यामध्ये. पुण्यात त्याच्यापेक्षा भयानक झालं ना.
दीनानाथ.
खाजगीकरणाची खाच काय आहे मला कळली नाही. मला मी त्याच्या अगदी सुरुवातीपासूनचा विरोधात आहे. काही उद्योग त्यांचं, म्हणून मी आता सुरुवातीला म्हटलं ना, आरोग्य या संदर्भात शासनाचीच जबाबदारी. स्वास्थ्य मंत्रालय का केंद्र में भी काम है, राज्य में भी काम है.
सार्वजनिक वाहतूक.
आणि म्हणून तुम्हा सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या मुलं गर गरजा आहेत ना. रेल्वे का आम्ही सांगतो केंद्र सरकारचे, रेल्वेत पण लबाडी चालूच आहे खाजगीकरणाची. अनेक वेंडर आले तिकडे पण, कळलं का? म्हणून सांगतो ह्या हे सरकार हे भांडवलदारांचं सरकार आहे, भांडवलशाहीचं सरकार आहे. या देशाला कुठल्याही परिस्थितीत पूर्णतया उजव्या बाजूची आर्थिक दृष्टिकोन असलेलं सरकार या देशाला लायक नाही. कारण या देशाची लोकसंख्या हा खरा प्रश्न आहे. ते भांडवलशाही कुठं चालते? जिथं मुळातच लोकसंख्या कमी आहे. कळलं का? आपल्या दृष्टीतून अमेरिकेची सुद्धा लोकसंख्या किती आहे? आपल्या एक तृतीयांश पण नसेल, आहे ना मान्य? म्हणून ती दादागिरी आहे. इथं काय आहे? इथं खरा प्रश्न लोकसंख्या आहे. तुम्ही जी काही व्यवस्था कराल तिचा सोशल इम्पॅक्ट जसा आपण म्हणतो त्याचा विचार करायला पाहिजे. तो केला जात नाही आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला त्रास होतो. हा भयानक प्रकार आहे. खाज आहे या सरकारला. आता आता तुमच्या तोंडातून अनेक उद्योगपतींची नावं येतात. आता यांनी स्मार्ट मीटरचं उदाहरण दिलं. कोण आहेत? सगळे असेच माणसं आहेत ना. त्यांची पोटं भरणं आणि त्यासाठी आम्ही सत्तेवर राहणं म्हणजे त्यांनी एवढंच त्यांचा धंदा आहे, बाकी काही नाही. सर्वसामान्य माणसं मेली काय कशाची पर्वा नाही त्यांना. ना देशाची पर्वा आहे, ना गोरगरिबांची पर्वा आहे, ना मूलभूत विषयांची पर्वा आहे. पर्वा फक्त सत्तेची आहे. सत्तेवर कसा बसून राहील एवढंच आहे. कारण खोके घेऊन आणखी काही घेऊन विकाऊ माणसं या देशात उभी राहत आहेत, म्हणून हा देश अशा पद्धतीनं खाजगी लोकांचा गुलाम बनत चाललेला आहे.
सर, सुनील तटकरेंनी.
हे बस बस आता बस.